राधानगरी तालुक्यात काँग्रेसला मोठा धक्का बसतोय. काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते यांनी भाजपात प्रवेश केलाय, त्यामुळे हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची ग्वाही देत कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. राधानगरी तालुक्यातील काँग्रेसचे माजी पंचायत समितीचे उपसभापती रवीश उदयसिंग पाटील यांनी कार्यकर्त्यांसह चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केलाय. त्याचा आढावा घेतलाय आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाडिक आणि पाटील यांच्यामध्ये राजकीय वैर हे सर्वांना माहिती आहे. ज्यावेळा भाजपमधून राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचा विजय झाला त्यावेळी पुन्हा उभारी घेत महाडिक गटाने आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. पूर्वीप्रमाणे महाडिकांच्याकडे सत्ता केंद्र होती, परंतु आता बऱ्यापैकी सत्ता केंद्र कमी असली तरी आज महाडिकांनी भाजपची ताकद वाढवण्यासाठी कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यातील काँग्रेसचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. हा प्रवेश नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थित झाला. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला खिंडार पडत आहे. भाजपमध्ये प्रवेश केलेले रवीश उदयसिंह पाटील कौलवकर यांचा राजकीय वारसा हा काँग्रेसचा आहे, घराणं काँग्रेसचं आहे. ते माजी पंचायत समिती उपसभापती होते. त्याचबरोबर त्यांनी भोगावती सहकारी कारखान्यामध्ये संचालक म्हणून काम केलंय. याचबरोबर भोगावती सहकारी कारखान्यामध्ये काँग्रेसची सत्ता आली, परंतु त्यांचा एकट्याचा पराभव झाला. यामुळे या रागातून उदयसिंह पाटील यांनी त्यांच्या सहकार्यांनी ठरवलं आणि ते आता भाजपमध्ये प्रवेश केला. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत काल शेतकरी मेळावा घेत, युवक मेळावा घेत त्यांनी प्रवेश केला. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.